शिवसेनेच्या उत्तर महाराष्ट्र महिला प्रमुख आणि नगरसेविका सत्यभामाताई गाडेकर यांच्या संकल्पनेतून देवळाली गाव शिवसेना शाखा नूतनीकरण सोहळा आणि राजमाता जिजाऊ माँसाहेब महिला अभ्यासिका तसंच देवळाली गाव विहितगाव वालदेवी पुलास थोर साहित्यिक बाबूराव बागुल नामकरण आणि नूतनीकरण सोहळा शिवसेना खासदार संजय राऊत यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. नगरसेविका सत्यभामाताई गाडेकर यांच्या संकल्पनेतून देवळाली गावात 1968 मध्ये उद्घाटन झालेल्या शिवसेना शाखेच्या स्मरणार्थ उभारलेल्या स्तंभाचे लोकार्पण खासदार संजय राऊत यांनी केलं. या संदर्भात सत्यभामाताई गाडेकर यांनी माहिती दिली.
1992 साली ज्या हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंमुळे शिवसेनेचं प्रतिनिधित्व करायला मिळालं, नवे नवे तर मला पहिली महिला जिल्हा प्रमुख मिळालं, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख मिळालं, सभागृह महिला सभागृह नेता महाराष्ट्रामध्ये मी पहिली काम करू शकले, याचा मला खऱ्या अर्थानं गौरव आणि अभिमान वाटतो, स्वाभिमान वाटतो. आज जिथे कुठे कुठे माझे बाळासाहेब असतील त्यांचं छत्र माझ्यावर नेहमी आहे, परंतु सांगायला अभिमान वाटतो की ह्या शाखेच्या उद्घाटनासाठी 19 जून 1968 साली मुंबईनंतर आदरणीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं Nashik वर असलेलं प्रेम त्यांनी द्विगुणित करण्यासाठी या भगूरनंतर या शाखेचं उद्घाटन केलं. या गावच्या चावडीवर, या गावाच्या पारावर, देवळाली गावच्या या परिसरामध्ये, Nashik रोड या शहरामध्ये, Nashik जिल्ह्यामध्ये साहेबांनी शिवसेनेचा मुहूर्तमेढ रोवली आणि त्यावेळा खऱ्या अर्थानं या पारावर ज्यांच्या ज्या पाय लागले त्या दिवसापासून हा देवळाली गावाचा पार धन्य धन्य झाला. मी त्याच्या ऋणातून मुक्त तर होणार नाही, परंतु छोटासा माझा प्रयत्न राहील की ज्या नावामुळे मी मोठी झाली, ज्या नावामुळे मला एक वलय आलं, ज्या नावामुळे मी माझ्या लोकप्रतिनिधीच्या काळात कामं करून समाज हिताची कामं 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही जी काही शिवसेनेचं ब्रीदवाक्य त्या वेळापासून आहे ते पुढे नेण्याचं काम अहोभाग्य मला लाभलं. या पारावर आदरणीय सेना प्रमुखांबरोबर मग ते दत्ताजी साळवी असतील, वामनराव महाडिक असतील, आमचे शाबीरभाई असतील, भुजबळ साहेब असतील, त्यावेळेचे Nashik जिल्ह्याचे पहिले संपर्क प्रमुख भुजबळ साहेब होते. त्यांच्या बरोबरीने बबननाना घोलप, माझे सासरे दत्तात्रय गाडेकर, आमच्या या ठिकाणचे लोकप्रतिनिधी म्हणून शिवसेनेचं ज्यांनी धुरा पुढे नेली ते शंकरभाई मंडलिक असतील, आमचे या जिल्ह्याचं नेतृत्व ज्यांनी केलं केशवराव थोरात, त्यांचे बंधू गणपतांना, अशोक नाना व्यवहारे, मदन भालेराव, पापा मिया शेख, इब्राहिम अख्तर, हसनभाई, आणखी भौरीलाल गुजर, द्वारकानाथ राठी, आमचे जिल्हा प्रमुख राजाभाऊ गोडसे, राजाभाऊ कदम, प्रभाकरांना कर्डिले आणि आमचे या देवळाली गावाचं शान आन बान आणि अभिमान केशवराव थोरात यांच्याबरोबर पोपटराव खैरे असतील, संपतराव खैरे असतील, आमच्या विकीचे आजोबा हे सुद्धा होते, आमचे वीतगावचे कारभारी नाना कोठुळे, हे लोक खरं तर ह्या देवळाली गावचा शिवसेनेचा पाया यांनी रोवला आणि त्या पायावर आज आपण उभे आहोत. थोडीशी कल्पना करा, एखादं घर बांधायचं ठरलं आणि त्याचा पायाच मजबूत नसला तर तो वरती छतापर्यंत कधी जात नाही. मंदिराचा जेव्हा पाया भक्कम असतो त्याच वेळा त्याची कळसाची रचना होत असते आणि कळस आम्ही या शाखेचा वटवृक्षाच्या माध्यमातून या परिसरातील सर्व पदाधिकारी, आमचा किरण डहाळे आहे, योगेश देशमुख आहे, विकास गीते, चंदू मानभाव, कुमार पगारे, अमोल आल्हाट, आमचे जाचक अण्णा, आमचे कांक्रिया भाऊ, असे सागर निकाळे, इतके कार्यकर्ते आहे. मी नावं कदाचित कोणाची विसरली असेल तर मी माफी मागते, परंतु ह्या लोकांनी शिवसेनेचा पाया घातला म्हणूनच आज आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या सर्वसामान्यांचं काम करू शकलो, याचा अभिमान मला आहे. आज जेव्हा निवडणुका झाल्या त्यावेळा इथं असलेल्या हे जे काही राजमाता जिजाऊ मासाहेब महिला अभ्यासिका आज करण्याचं भाग्य मला मिळालं. त्या ठिकाणी महिला अभ्यासिका ज्या राजमातेने शिवबा घडवले त्या राजमातेचा आदर्श ठेवून या महिलांना आज आमच्या देवळाली गावामध्ये छोटी छोटी सर्वसामान्य कुटुंब आहेत, त्यांच्या मुलींना अभ्यासासाठी ई-लर्निंग, मग तिथे MPSC UPSCचे पुस्तकं उपलब्ध करून देणं असेल, कम्प्युटरायझ शिक्षण असेल आणि शांतपणे येऊन त्यांना अभ्यास करता यावा या करता राजमाता जिजाऊ मासाहेब महिला अभ्यासिका तो आज उद्घाटन सोहळा झाला. मी धन्य झाले की ज्या पदाधिकाऱ्यांमुळे आज उद्घाटन सोहळा झाला. या सोहळ्याला ज्ञात अज्ञात माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे, जरी माझ्या बरोबर दिसत नसले परंतु अहोरात्र माझ्यासाठी आशीर्वाद देणारे सगळ्या लोकांचं मी ऋण व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यावेळी खासदार राऊत बोलत होते.
यांनी.
राजमाता महिला बालकल्याणच्या समितीवर मी पहिल्यापासून.
जात नव्हतं तेव्हा मी गेली. त्या समितीतून मी 25 लाख रुपये खर्च करून अभ्यासिका.
याने 1968 साली माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शाखेची माहिती दिली.
अरे किती
मी सत्यभामा ताईचं खास अभिनंदन करतो.
कॅमेरा कसा घेणार?
ह्या शाखेचं जिथे बाळासाहेबांचे पाय लागले, बाळासाहेबांचे हात लागले आणि तिथे जी एक स्तंभ तुम्ही उभा केला, साहेबांबरोबर जे लोक तिथे उपस्थित होते त्यांचं स्मरण तुम्ही तिथे आपल्या जुन्या शिवसैनिकांचं जे या पायाचे दगड आहेत, आता कळस वगैरे बांधतो आपण, ठीक आहे, पण पायाचे दगड जे असतात देवळाच्या ते महत्त्वाचे आहेत, त्याचं स्मरण आपण ताई ठेवलं, त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आहे. बाळासाहेबांचं Nashik वर फार प्रेम होतं आणि 68 साली बाळासाहेब मुंबईच्या बाहेर जेव्हा गेले तेव्हा ते Nashik ला आले असं शिवसेनेच्या इतिहासात नोंद आहे. आणि म्हणून आज सुद्धा आपण मगाशी शाखेचं नूतनीकरण केलं असं म्हटलं, पण 68 सालानंतर आज 2021 सालामध्ये आपण आहोत. शिवसेना तीच असली तरी ह्या काळामध्ये शिवसेनेचं सुद्धा एक वेगळ्या प्रकारे नूतनीकरण झालेलं आहे. आज महाराष्ट्राच्या मंत्रालयावर, विधान भवनावर तर भगवा आहेत आपले माननीय उद्धव ठाकरे, शिवसेना प्रमुखांचे चिरंजीव, हे आपले मुख्यमंत्री आहेत. आणि या त्यांच्या काळामध्ये आपण जुन्या शाखांचं नूतनीकरण करतो आहोत, हे स्मरण आपण करतो आहोत, ही फार महत्त्वाची गोष्ट. जेव्हा शिवसेना प्रमुखांनी शिवसेना स्थापन केली तेव्हा लोक असं म्हणायचे की हे काय मुंबई ठाण्याच्या बाहेर फार जाणार नाही प्रकरण, आणि फार तर 5-6 महिन्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंना शिवसेना गुंडाळावी लागेल. पण आपण पाहिलं असेल की 50 वर्षापेक्षा जास्त काळ आज शिवसेना महाराष्ट्रावर नव्हे तर दिल्लीवर सुद्धा राज्य करते.
आवाज कुणाचा? शिवसेनेचा. हिंदू हृदय सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो.
हेमंत गोडसे माझ्या बाजूला आहे खासदार. तेव्हा कोणी स्वप्न पाहिलं होतं का शिवसेनेचे खासदार सुद्धा दिल्लीला असतील, नगरसेवक झाला तरी पुरे, पण आपण महानगरपालिका जिंकल्या, मग मुंबई असेल, Nashik असेल, सगळ्या आपण विधानसभा जिंकल्या, आपण लोकसभा जिंकल्या.
आपण राज्य आणलं, आपलं आपण मुख्यमंत्री केले, हे बाळासाहेब ठाकरे यांची पुण्याई आहे, लक्षात हे विसरता कामा. आणि हे सगळं जे आहे हे शिवसेनेने निर्माण केलेल्या सामाजिक कार्यातून उभं राहिलं. मग अशी मला ताई सांगत होत्या, समोरची बिल्डिंग दाखवत, राजमाता जिजाऊ मासाहेब महिला अभ्यास. मला आपण जेव्हा सुरुवातीला कोणीच घेत नव्हतं तेव्हा बाई तेव्हा ताईंना टाकलं आणि ताईने कितीतरी मोठं काम उभं केलं. ही सगळी प्रेरणा बाळासाहेब ठाकरेंची आहे. आज आम्ही सुद्धा सगळे सगळे आणि बबनराव घोलप सुद्धा आमचे अनेक वर्ष आमदार राहिले, मंत्री राहिले, आज ते कोणत्या पदावर नसतील सत्तेच्या, पण त्यांच्या डोक्यावरचा जो भगवा फेटा आहे, खांद्यावरचा भगवा झेंडा, ही त्यांची ओळख आज आहे. नवीन पिढीनं नूतनीकरण आपण पाहिलं, पण नवीन पिढीनं बबनराव घोलपांसारख्या शिवसैनिकांच्या निष्ठा आणि कार्य सुद्धा याचा अभ्यास करून पुढे जायला पाहिजे. सगळे आज आम्ही जे काय आहोत ती शिवसेना या चार अक्षरामुळे हा महाराष्ट्र आम्ही सगळे आहोत ते विसरता येणार. आणि म्हणून जेव्हा Nashikमध्ये जेव्हा जेव्हा मला यायची संधी मिळते, बोलवलं जातं, तेव्हा मी टाळत नाही. या Nashikच्या महानगरपालिकेवरती आता आपल्याला भगवा फडकवायचा आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी कामाला लागायचं आहे आणि जे स्वप्न बाळासाहेब ठाकरे Nashikच्या बाबतीत पाहिलं ते आपण पूर्ण करायचं आहे. मी सत्यभामा ताईचं पुन्हा एकदा कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि नक्की उद्या मी जेव्हा जाईन मुंबईला तेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, शिवसेना पक्षप्रमुखांना या शाखेविषयी, त्या शाखेच्या कार्याविषयी आपण केलेल्या नक्की माहिती देईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, खासदार हेमंत गोडसे, माजी मंत्री बबनराव घोलप, जिल्हाप्रमुख विजय करंजकर, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी जिल्हाप्रमुख दत्ता गायकवाड, सत्यभामा गाडेकर, योगेश घोलप, केशव पोरजे, जगदीश पवार, विलास शिंदे, सूर्यकांत लवटे, राजू लवटे, रमेश धोंगडे, किरण डहाळे, योगेश गाडेकर, कुमार पगारे, विशाल गाडेकर, राजू जाचक, योगेश देशमुख आदी उपस्थित होते. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि पूर्वीच्या शिवसैनिकांच्या कष्टाने आज शिवसेनेने कळस गाठला आहे. त्यामुळे उभारलेला स्मृतिस्तंभ हा खूपच चांगला उपक्रम आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना तुमच्या उपक्रमाची माहिती दिली जाईल, असं खासदार संजय राऊत यांनी यावेळी आश्वासन दिलं. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गुंजाळ, Nashik.